बकऱ्याच्या वटणातून पंधरा जणांना विषबाधा विषबाधा झालेल्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील पंधरा जणांना बकऱ्याच्या मटणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे आर्णी तालुक्यातील म्हसोबा तांडा आणि अंजी येथे बकऱ्याच्या मटणातून पंधरा जणांना विषबाधा रात्रीचे उरलेले शिळं मटण सकाळी खाण्यात आल्याने झाली आहे विषबाधा झालेल्या नागरिकांवर आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत यामध्ये सहा महिला तर तेरा पुरुषांचा समावेश आहे रुग्णांची स्थिती सध्या स्थिर आहे अशी माहिती डॉक्टर सुनील भौरे यांनी दिली आहे ग्रामीण रुग्णालय आर्मी येथे आज दिनांक बावीस मेला ला साधारणतः दुपारी दोन वाजता वसबा ताडा येथील पंधरा रुग्ण या ठिकाणी वीस भरती झालेले असून सध्या रुग्णांची परिस्थिती स्थिर असून तब्येत सध्या सुधरात आहे सध्या तसेच अंजीनाईक तांड्या तांडा येथील तीन रुग्ण या ठिकाणी विषबाजापासून या ठिकाणी भरती झालेले आहे काल संध्याकाळी काहीतरी नॉनवेजचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये विषबाधा झाल्याची शक्यता आहे सध्या रुग्णांची उपचार चालू असून रुग्ण सध्या स्थिर आहे लोकनायक न्यूज